नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आता आहे बुरखोडी फाटीवरती. उद्या दिनांक दहा ऑगस्ट आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिनजोड मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ खटावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊन नियोजन कसं आहे आणि काय अं, पावसाची अपडेट काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, राकेश भाऊ, काय सांगाल? पहिले सांगा, आपले मैदानाची तयारी कुठपर्यंत झाली आता?
आता प्रथमतः अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आपले शेवाळे आबा, तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर चे अध्यक्ष संदीपभाई, तसेच आपली जिल्हा कमिटी टोटल, आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून खटाव तालुक्यात सगळी मैदानं घेत असतोय. त्यातलंच हे एक मैदान आहे. तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियमावलीप्रमाणे होणार आहे. तसेच हे मैदान आहे बिनजोडचं, त्यामुळं जे आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर मुंबईची जी संघटना आहे त्यांनी जे नियम घालून दिलेत त्या नियमांच्या आधारितच हे मैदान होणार आहे. तर ह्या मैदानाची आता बघू शकताय आमच्याकडं पाऊस वगैरे नाही, आता तर वातावरण क्लिअर आहे, आमच्याकडं पाऊस अजिबात नाही. मैदान हे शंभर टक्के होणारच आहे. तरी तुम्ही बघू शकताय की फाटीवरती आता बॅरिगेटिंगचं वगैरे काम चालू आहे.
अं, राकेश भाऊ, काय सांगाल बैलगाडी मालकांना उद्याच्या मैदाना संदर्भात?
आता बैलगाडी मालकांना प्रथमतः एक विनंती आहे की सर्वांनी लवकरात लवकर येऊन, पावसाचे दिवस आहेत, सर्वांनी लवकरात लवकर येऊन आम्हाला सहकार्य करावे. लवकर जेवढ्या शर्यती ज्यांच्या बॅनरवरती जमलेल्या आहेत त्यांनी लवकरात लवकर येऊन सकाळच्या शर्यती करून घ्याव्यात, कारण मैदान आपण लवकर चालू करणार आहे. पावसाचे दिवस आहेत, पाऊस येण्याची दाट शक्यता असते, इथं काय प्रॉब्लेम येत नाही, पण शक्यतो बैल मालकांनी लवकर येऊन मैदानात सहकार्य करावे.
बाकी आता नियम वगैरे कसे असणार आहेत काय?
आता नियम टोटल मुंबई बैलगाडा संघटनेने जे नियम घालून दिलेले आहेत त्याच नियमांवरती हे मैदान होणार आहे आपलं.
बर. अं, बाकी आता अं, आता पल्ला काय असेल ब- बिनजोडचं मैदान आहे पल्ला?
सरासरी पल्ला एक हजार फूट आहे आपला.
बर. अं, दुसरी गोष्ट, आता बॅरिगेटिंग किती फूट लावले?
बॅरिगेटिंग सातशे फूट लावलेलं आहे आपलं.
बर. अं, आता स्टेज स्टेज वगैरे म्हणजे बॅरिगेटिंगचं काम चालू आहे. बाकी परमिशन वगैरे मिळाली का?
परमिशन आपलं मिळालेलं आहे, आपण काल ग्रुपला पण टाकलेलं आहे आणि अजूनही आपण आपल्या मुलाखती दरम्यान आपण त्यात पण परमिशन लेटर ऍड करूया.
नक्कीच. बरं, काय सांगाल आता महत्वाचं जाता जाता बैलगाडी मालकांना उद्याच्या मैदाना संदर्भात?
आता हे मैदान म्हणजे आम्ही हे मैदान कधीच पैसे कमवण्यासाठी घेत नाही. गेल्या वर्षी पण आम्ही मैदान केलं, ह्या मैदानात जी रक्कम आम्हाला राहिली ती रक्कम आम्ही गोशाळेसाठी खाद्य वाटप करून त्याचं हे केलं. तसंच हे मैदान आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या नावासाठी घेत असतोय. ह्यात आमचा एकच उद्देश आहे की आमच्या आमदार साहेबांचं नाव कुठंतरी मोठं व्हावं आणि हे बैलगाडा क्षेत्र कुठंतरी एक मोठ्या वळणावर जायला पाहिजे की जेणेकरून त्या बैल मालकांचा सुद्धा उत्साह वाढावा. त्यासाठी आम्ही मुंबई नियमाप्रमाणे तर बकेट कंपल्सरी असतेच बैल मालकांना, पण बकेट बरोबर आम्ही ह्या वेळेला एक फुटी शिल्ड सुद्धा बैल मालकांसाठी देणार आहे आम्ही आमच्या कमिटीच्या माध्यमातून.
हो,
आणि हा, मानाची ढाल ही प्रत्येक विजयी गाडीला आमच्या दोनशे शर्यती गेल्या वेळेला झाल्या होत्या सरासरी, तर त्यानुसार आम्ही दोनशे शिल्डची तयारी ठेवलेली आहे.
एक मानाची ढाल म्हणून आपले आठवण.
तर दोनशे शिल्ड आमच्या तयार आहेत. ज्या दोनशे प्रथम शर्यती होत्या त्या शर्यतींना आम्ही विजयी गाडीला प्रत्येकी एक शिल्ड देऊया.
मग दुसरं काय असं पारितोषिक आहेत का, म्हणजे बिनजोड गाडी अं, ज्या ड्रायव्हर ड्रायव्हरसाठी?
हा, दुसरी पण पारितोषिकं आहेत की जेणेकरून जे ड्रायव्हर नियमाचं पालन करून जास्त शर्यत करणार आहेत त्या ड्रायव्हरांसाठी आपण एक शिल्ड ठेवलेली आहे. पाच फुटी शिल्ड आपण देऊन त्या ड्रायव्हरला सन्मानित करणार आहे.
बर.
तसेच जी ह्या मैदानामध्ये जी शर्यत मोठ्या रकमेवर होणार आहे त्या बैलगाडी मालकांचा पण आम्ही इथं शिल्ड देऊन सन्मान करणार आहे.
बर.
आणि जो बैल या मैदानात शर्यत करेल त्या बैल मालकाचा सुद्धा आम्ही इथं सन्मान करूया शिल्ड देऊन.
बर. अं, दुसरं काय अं, <clears throat>
आता ह्या मैदानाचं विशेष आकर्षण म्हणजे आपल्या खटाव तालुक्यातीलच महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार, बैलगाडी क्षेत्रातलं एक मोठं नाव आहे. तर आमच्या आमदार साहेबांच्या म्हणण्यातून आलं की हा माणूस एवढा विचारपूर्वक सगळे बैलांची ना बैलांची नावं माहिती, एवढं कल्पना म्हणजे त्या माणसाच्या डोक्यात एवढे विचार आणि बैलगाडी मालकांचा एवढा अभ्यास, तर अशा अभ्यासू व्यक्तीचं काहीतरी सन्मान झाला पाहिजे. त्यामुळं साहेबांच्या विचाराला मान देऊन आम्ही बैलगाडी मालकांनी ठरवलं की सुनील मोरे सरकारांना आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे वरिष्ठ आणि आपल्या आमदार साहेबांच्या वतीनं आपण महाराष्ट्राचा बुलंद आवाज पुरस्कार देऊन आपल्या मैदानात आपण मोरे सरकारांना सन्मानित करणार आहोत.
ते मैदानाचं विशेष आकर्षण असणार उद्या.
विशेष आकर्षण हेच असणार आहे की उद्या मोरेंचा मोठा सन्मान आपल्या मैदानात होणार आहे.
नक्कीच. मग आता जाता जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना थोडक्यात?
बैलगाडी मालकांना एकच विनंती असेल की लवकरात लवकर येऊन मैदानात सहकार्य करावे. मैदान लवकर चालू करणार आहे आम्ही. पावसाचे दिवस आहेत, पण इथं आत्ता तर वातावरण क्लिअर आहे. तुम्ही बघू शकताय फाटीचा आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यातून तर फाटीवर कोणती अडचण नाही. पाऊस आला तरी इथं कोणता प्रॉब्लेम येत नाही. मैदान हे शंभर टक्के होणार, कोणत्याही अफवांना बळी पडू नका. आणि जर तसं काय पावसाचं भासलं तर त्या पद्धतीचे अपडेट दिले जाईल.
नक्की. राकेश भाऊ, काय बैलगाडी मला सुद्धा येत आलेत, काय सांगाल?
आता कन्नड तालुक्यातून संभाजीनगरवरून बैल मालक इथं आलेले आहेत. तुम्ही त्यांच्याशी थोडीशी चर्चा करू शकताय फाटीविषयी.
द्या की मागितलं त्यांना.
नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, काय सांगाल आता तुम्ही? कन्नड म्हणजे तुमचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
हो.
कधी आलाय तुम्ही?
काल संध्याकाळी आलो इथं.
काल रात्री.
हो.
बरं, आता मैदानावर आहे, फाटी संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
मैदानावर पाणी गिनी काहीच नाही, नंबर एक पाटी आहे.
फाटी पळायला का अडचण?
काही अडचण नाही पाठी पळायला.
तुमची शर्यत जुळलेली आहे का?
हो, ज जुळलेली आहे.
उद्या शर्यत तुमची सकाळी लवकर होणार मग.
हो, शंभर टक्के लवकर होणार.
मित्रांनो, आता तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगरवरून बैलगाडी मालक उपस्थित झाले उद्याच्या बिनजोड मैदानासाठी. तुमचं स्वागत आहे इथं खटाव तालुक्यामध्ये आणि उद्याच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
बरं, आता काय वाटतंय, पाऊस पडलाय, काय अडचण वाटते का तुम्हाला इथे?
धन्यवाद. नाही, काही अडचण नाही. पाऊस पडला बी अडचण नाही आहे पाठीला.
चांगली फाटी आहे ना?
हो, नंबर एक पाटी आहे.
तर जाता जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना विनंती राहील, उद्या लवकर उपस्थित राहून अं, बिनजोड मैदान खटाव मैदानात शोभा वाढवा. आणि जर काय अडचण वाटली, पाऊस आला तर आपल्याला या ठिकाणी संध्याकाळी त्याची अपडेट ग्रुपच्या द्वारे कळवली जाईल. अं, एवढीच विनंती करतो आणि वेळेत उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. धन्यवाद.